नमस्कार मित्रांनो, नाशिक पंचवटीतील काळाराम मंदिर तुम्ही कधी पाहिलंय का? चला तर मग आपण हे मंदिर आणि या मंदिराचा इतिहास दोन्ही गोष्टी जाणून घेऊ. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीत काळ्या दगडात बांधलेले सुप्रसिद्ध मंदिर आहे. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर सतराशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे नव्वद या काळामध्ये बांधलेले आहे. या मंदिरामध्ये आपल्याला सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्ती पाहायला मिळतात. मंदिरातील भगवान श्रीरामांची मूर्ती ही काळ्या दगडातच घडवलेली आहे, म्हणून काळाराम नाव असे पडलेले आहे. भारतातील दलित चळवळीच्या इतिहासात या मंदिराने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी या मंदिरात दलितांना प्रवेश मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मंदिराबाहेर मोठे आंदोलन उभे राहिले होते. त्याचाच परिणाम म्हणून आज दलितांना मंदिरात प्रवेश करता येतो. हे मंदिर भगवान राम यांनी गुप्त वनवासात जिथे वास्तव्य केले होते त्या जागेवर उभे आहे असे मानले जाते. सतराशे ब्याऐंशीमध्ये सरदार रंगराव ओढेकर यांनी जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर हे मंदिर बांधले होते. हे काम बारा वर्ष चालले होते असे म्हटले जाते. दररोज या ठिकाणी दोन हजार लोक बांधकाम करते वेळेस या ठिकाणी काम करत होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे मंदिर आवडले असेल तर या ठिकाणी नक्कीच व्हिजिट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.